माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांच्या हस्ते निवड झालेले उमेदवार यांना नियुक्ती आदेश देण्यात आले आज विविध पदासाठी चारशे एक्क्याऐंशी पर्यंत अर्ज प्राप्त झाले होते त्यामधून एकशे त्र्याहत्तर निवड करण्यात येणार झालेल्या तेहतीस उमेदवारांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले माननीय आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांनी उपस्थित उमेदवार यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की महापालिकेत निवड झालेल्या उमेदवारांनी चांगली सेवा करावी शासन स्तरावर आम्ही या प्रशिक्षणातून अनुभव घेतलेल्या या उमेदवारांना नोकर भरतीवेळी प्राधान्याने नोकरीच्या संधी उपलब्ध करून देईल अशी विनंती करणार आहे येणाऱ्या काळात आम्ही तरुण पिढीसाठी नवे उद्योग निर्मितीसाठी प्रयत्न करणार आहोत माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांनी माननीय शुभम गुप्ता आयुक्त म्हणून सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेचे आयुक्त म्हणून कार्यभार स्वीकारल्यापासून महापालिका कामकाजात नक्की चांगला सकारात्मक फरक झाला असं नमूद केलं यावेळी माननीय आमदार डॉ सुरेश भाऊखाडे पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांनी आपल्या यशस्वी कारकीर्द वाटचालीबाबत उपस्थितांना अनुभव सांगितले कामगार ते कामगार मंत्री ते पालकमंत्री प्रवास कसा झाला याबाबत मनमोकळेपणाने अनुभव सांगून म्हणून उपस्थितांचे मनोबल वाढवले यावेळी उपयुक्त वैभव साबळे सहाय्यक आयुक्त आस्थापना विनायक शिंदे जमीर बादशाह करीम सहा आयुक्त सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शक केंद्र इत्यादी उपस्थित होते त्या दृष्टिकोनातून हे सहा महिन्यात कंप्लीट करतील आणि नोकरीसाठी पण त्यांना प्राधान्य न्याना कुठेही वेकन्सी असेल तर प्राधान्य घ्यायला जावं त्या दृष्टिकोनातून तो आम्ही तोडतो की जे आम्ही एक काढू त्या पद्धतीने त्यांना नोकऱ्या मिळण्याची एक हमी देण्याचा निश्चित आमचा प्रयत्न असेल त्यामुळं जे जे सिलेक्ट झाली मुलं त्यांना त्यांचं मी अभिनंदन करतो जी मुलं सिलेक्ट नाही झाली त्यांना पुढे त्यांना शुभेच्छा देतो कारण सहा महिन्यानंतर परत आणखी सिलेक्शन टीम तयार होईल आणखी परत असे कॅ कॅम्प घेतले जातील आणि उद्याला मुलांनाही मोका देण्याची जाणते कारण ह्यामध्ये स्टायफंड आहे प्रत्येकाला दहा हजार आहे आठ हजार आहे काय काय ट्रेन दहा हजार आहे काय काय ट्रेननं आठ हजार आहे असा हे पगारही यांना मिळणार आहे आणि सहा महिन्याचं ट्रेनिंग कम्प्लीट करायचं आहे नगरपालिकांना सर्टिफिकेट देईल आणि ते सर्टिफिकेट पुढं त्यांच्या लाईफमध्ये नोकरीसाठी चांगला उपयोग पडेल ह्या दृष्टिकोन हा उपक्रम राहला मी आमचे गुप्तासाहेब आपले आयुक्त आहेत त्यांचं आणि त्यांच्या सर्व चा, चा, टीमचं मी अभिनंदन करेन की हा कार्यक्रम सुंदर असा इथे राबवला गेला आणि निश्चितच हा कार्यक्रम जर सगळा महाराष्ट्र रावला तर निश्चितच बेरोजगार दूर होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे त्या शिवराव प्रामुख्यानं प्रत्येक ठिकाणी हा उपक्रम राबवून मुलांना सहकार्य करून त्यांना एक सचिव दिलं पाहिजे की जेणेकरून पुढं मागू कुठं वेकंशा निघाल्या त्यामुळे त्यांना नोकरी मिळेल एवढंच मी त्यांना सांगतो परत याला या शिबिराच्या माध्यमातून गुप्ता साहेबांना सर्व टीमला आणि सर्व जे विद्यार्थी आले तिथे त्यांचे पालक आले त्याला मी देतो धन्यवाद